बॉलिवूडचा सुपरस्टार सुनील शेट्टीचा मुलगा अहान शेट्टी मराठी अभिनेत्रीला करतोय डेट. या दोघांच्या अफेअरच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात रंगल्या आहेत. तर ती अभिनेत्री आहे प्रसिद्ध मराठी अभिनेत्री जिया शंकर. अहान शेट्टीचं नाव वेड चित्रपटातील जिया शंकर हिच्यासोबत जोडलं जात आहे. आज तकच्या रिपोर्टनुसार जिया आणि अहान या दोघांनी त्यांचं नातं खाजगी ठेवलं असून त्यांना हे नातं सोशल करायचं नाही असं म्हटलं जाते. जियाने आतापर्यंत अनेकदा तिचा बॉयफ्रेंड असल्याचं म्हटलं आहे, पण तो नेमका कोण त्याबद्दल तिने कधीच सांगितलं नाही. अभिनेत्री जिया शंकर सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. तिचे नेहमीच फोटोज आणि व्हिडिओज ती सोशल मीडियावर शेअर करते. यावेळी ती नेहमीच तिच्या बॉयफ्रेंडचा उल्लेख करत असते, मात्र तो नक्की कोण आहे हे मात्र तिने अजूनही सांगितलं नाही. त्यामुळे चर्चा खऱ्या की खोट्या हे अहान किंवा जियाने कबूल केल्याशिवाय कळणारच नाही. दरम्यान या दोघांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर अहान शेट्टीने 2021मध्ये साजिद नडियावालाच्या तडप या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. मात्र त्याचा हा पहिला सिनेमा फ्लॉप ठरला. पहिल्या सिनेमानंतर अहानने कोणत्या सिनेमात काम केलं नाही. त्यानंतर साजिद नाडियावालाने पुन्हा अहानला त्याच्या सनकी या सिनेमात घेतलं. या सिनेमात पूजा हेगडे ही अभिनेत्री प्रमुख नायिकेच्या भूमिकेत आहे. हा सिनेमा 2025मध्ये प्रदर्शित होणार होता, मात्र या सिनेमाची डेट अजून कन्फर्म झाली नाही. यासोबतच तो सनी देओलच्या बॉर्डर 2 या चित्रपटात देखील झळकणार आहे. जियाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती रितेश देशमुखच्या वेड या चित्रपटात झळकली होती. यासोबतच तिने पिशाचिनी, काटेलाल अँड सन्स अशा मालिकांमध्येही काम केलं होतं आणि ती बिग बॉस OTTमध्ये झळकली होती. तर अहान आणि जिया ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा.